स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आल्या असून नगराध्यक्ष पदासाठी आरक्षण जाहीर झाले आहे. शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस रंगतदार होत असून विविध इच्छुक उमेदवार आपली तयारी जोरात सुरू करत आहेत. याच पार्श्वभूमीवर सौ.चित्रा निलेश थिटे यांनीही उमेदवारीची इच्छा व्यक्त केली आहे. सौ थिटे या सुशिक्षित, संवेदनशील आणि समाजकारणाची जाण असलेल्या व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जातात. प्रभाग क्रमांक 21 दत्तवाडी परिसरातून त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक नागरिकांशी जवळीक, सामाजिक कार्यातील सक्रिय सहभाग आणि प्रभागातील विकास कामांबाबतची जागरूकता यामुळे त्या परिसरात त्यांच्याबद्दल सकारात्मक चर्चा सुरू आहे.